विकसित भारत संकल्प यात्रेतल्या सहभागी नागरिकांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज संवाद साधला. यानिमित्त राज्यातही अनेक ठिकाणी विविध केंद्रीय आणि राज्यातल्या मंत्र्यांनी लाभार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला. बुलडाणा इथे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं युवा शक्तीला जास्तीत जास्त रोजगार देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
जब मोदी जी कहते हैं कि देश के अन्नदाता किसान को हम सुखी करना चाहते हैं, तो सारे किसानों को टेक्नोलॉजी को लेकर के, नई फसल के उत्पादन के बढ़ाने के विषयों को लेकर के, अपने जो सीड है, बीज है, उनकी उत्पादकता को बढ़ाने के विषयों को लेकर के सारे किसानों को एक आवाज में एक तरीके से आगे बढ़ाना होगा. जब प्रधानमंत्री जी ये बात करते हैं कि देश की युवा शक्ति को आगे बढ़ाना है, तो युवाओं को छोटे मजहब, धर्म, जाति से ऊपर उठ करके नई साइंस और टेक्नोलॉजी के आधार पे 2047 के भारत में हम कैसा योगदान दे सकते हैं, उसके लिए आगे बढ़कर के आना होगा.
यावेळी भाजपाचे आमदार आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. अनेक नागरिकांना मंत्र्यांच्या हस्ते योजनांचा लाभ देण्यात आला. पुण्यात केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी रांजणगाव इथल्या लाभार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि सरकारच्या योजनांची माहिती दिली. पालघर जिल्ह्यात कोंढळे गावात केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांनी विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. जालना जिल्ह्यात चिखली गावात रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते विकसित भारत यात्रेचा शुभारंभ झाला. यावेळी 10 जणांना आयुष्मान भारत कार्डांचं वाटप करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातल्या माणगाव इथे केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा संकल्प यात्रेत सहभागी झाले. मिश्रा यांनी अनेक नागरिकांना विविध योजनांच्या लाभांचं वितरण केलं. छत्रपती संभाजीनगर इथे झालेल्या यात्रेत केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड सहभागी झाले होते. दारिद्र्य निर्मूलन हे विकसित भारत संकल्प यात्रेचं उद्दिष्ट आहे, असं कराड यावेळी म्हणाले. नागपूरच्या जरीपटका इथल्या दयानंद पार्क इथे विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमात केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल्स लावण्यात आले होते. नागरिकांनी यावेळी या माहितीचा लाभ घेतला. तसंच पंतप्रधानांनी साधलेल्या संवादासाठीही मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातल्या दुर्गम आदिवासी सुरगाणा तालुक्यातल्या हरण टेकडी या पाड्यावर विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत पंतप्रधानांनी नागरिकांशी संवाद साधला. केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते. भारती पवार यांच्या हस्ते नागरिकांना योजनांची कागदपत्र देण्यात आली.